नमस्कार मंडळी, तर संध्याकाळचे 5:15 वाजले होते आणि इथे मी झाडू मारून घेत होती, कारण की आभाळ खूप आलं होतं आणि इथे काय मिष्टीने ना रांगोळी सांडून ठेवली होती थोडीशी, तर ते ओलं असल्यामुळे झाडतच नव्हते, तर आता सुकलं होतं, म्हटलं पावसाच्या आधी पटकन झाडून घेते.
सरळ करायचं त्याला, सरळ असं अशी असते. दीदीला आवाज दे. दीदी मिष्टी का कुठे गेली आता? अरे उलट्या, ते उलटा आहे, सरळ करायचं सरळ. वीर अशी असते का? <laughs> हे वीर असं असते का? हा काय म्हटलं? 5:30 वाजले आणि आभाळ बघा किती आलंय. आमच्या दारात मस्त मंदिर पण आहे बघा, भोले बाबाचं, महादेव आणि बजरंगबलीचं, गणपतीचं. आणि हा आहे आमचा बाहेरचा व्ह्यू. आणि हे आमचं माकड उलटी स्कूटर खेळतोय. काय करते तू आता? कशाला मोबाईल बघते? नेमकीच मिष्टी झोपेतून उठले, म्हणजे तरी अर्धा तास झालाय, अर्धा पाऊण तास. आणि बघा बाहेर किती आभाळ आलंय. तर झाडू मारून घेतला आधी, हे चालू पण झाला पाऊस. ये वीरू, पाऊस आला, पाऊस. वीर पाऊस आला, पाऊस. हे आला बघ, पाऊस आला, पाऊस आला. बेलाच्या झाडाला मस्त बेल आले दोन. चला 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 चला, जोरात चला, जोरात चला चला. आता पाऊस पडला. वीरू पावसात आंघोळ करतो का? पावसात आंघोळ करतो का? स्कूटर, आपली स्कूटर ओली होते ना. चलो तू नको जाऊ बेटा, नको जाऊ, नको जाऊ इकडे.
आता इथे एक थेंब पडला.
<laughs>
बापरे, आता तर सगळे लोकच ओले होईल म्हणतील.
काय
आता सगळे लोकच ओले होईल.
ओले होईल? हा बघा, कपडे काढून आणले की कपडे वाळू घालतो, पायदान काढून आणले की पायदान वाळू घालतो. कपडे काही सुकतच नाही आहे. हे कपडे मी दिवसातून 3 वेळा <laughs> काढून आणले आणि वाळत घातले परत, तरी ओलसरच आहेत. आता ह्याला फॅनखाली टाकावं लागतील. आणि मला झाडू मारायचं आहे म्हणून झाडू इथे ठेवलं आहे. आणि हे आमची गाडी, आम्ही भाजीपाला आणायला जात असतो या गाडीवर बसून. तर ती पिशवी त्याला लटकवलेली आहे. आणि हे पायदान बघा किती जोरात पाऊस चालू झाला.
पप्पा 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 पप्पा
काय? कुठे पप्पा?
बोलू ऊ
कुठे आहे पप्पा?
ऊ दे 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 दे
दूर गेले ना. काय देऊ, काय देऊ? मोबाईल देऊ? कशाला देऊ मोबाईल? हां तुझा काढू ना. ही बघा आमची मोबाईलची किडा क्वीन. अय्यो मम्मी, पडला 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 पडला. कुठे लागला? इथे पायाला लागलं तुला? आ पाय? अरे <laughs> आहे तर स्टार्ट करा, बोल. <laughs> पाऊस आला, पाऊस पाऊस आला, पाऊस आला. पाऊस नाही? मग काय आहे बाहेर? काय आहे? तू आहे बाहेर?
दादा तू
अच्छा, याच्यात दादा आहे का? मी पण आहे.
हे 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 हे
हां हां, हे मी, हे दीदी नाही, हे मी आणि हा वीर. नको.
ने ए मु उ ए उ मी
इकडे तिकडे कसा लटकतो रे तू वीर? असंच असते आमचं दिवसभर, इकडं तिकडे लटकायचं. हे बघा चढायची जागा वरती. पडला पडला की तसा?
दिनचाक दिचाक. ऐ हय ऐ हय. ही बघा, ही मुलगी बिमार आहे, ताप येईल आणि मोबाईल बघत बसते. हा काय डॉक्टरकडे जायचं का?
ना.
मग डॉक्टर सुई देतील ना, असे इंजेक्शन देतील असे मिष्टीला द्यायचं ना.
हॅपी मम्मी, हे दोन कसं बनवलं?
कसं बनवलं?
दोन.
काय बनवत राहते तू? आमची नॉनस्टॉप मस्ती असते. होय ना वीर? औषध घेतली, दीदीची औषध आहे ती. मी नाही दीदी. ओय ते नाही, ते छी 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 बापा छी ने दे दे. गुड बॉय कोण आहे? गुड बॉय, गुड बॉय कोण आहे? गुड बॉय शहाणं बाळ कोण आहे? शहाणं बाळ कोण आहे?
तू.
वीर शहाणं बाळ. <laughs> वीर वीरू, पाऊस येते तिकडून, पाऊस येते, ते उघडू नये, ते उघडू नये. खिडकीतून पाऊस येते बघ, खिडकीत पाऊस आला सगळा. ते दे माझ्याकडे दे, चल बांगडभूत येते. मी आवाज दे बांगडभूतला, दे लवकर. बांगडभूत वीर देत नाही, याला घेऊन जा, चल दे लवकर. हो, आमचा वीर बांगडभूतला घाबरतो आणि बांगडभूत हा मिस्त्रीनीच काढलेला आहे लहानपणी. बांगडभूत बांगडभूत करून रडत होती आणि आता दोघंही घाबरतात त्याला.
मी नाही घाबरत.
नाही घाबरत ना आता? आता तू तुला समजते आता. आणि हा हा डोंबडू घाबरते, हा डोंबडू. बांगडभूत वीर बांगडभूताला झोपून राहा. गाई काय कर लवकर बांगडभूताला.
भूताला भूत गायकी कर. अरे आता तर मला कोणी ते फ्रीमध्ये भेटले.
झोप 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 बांगडभूताला. डोळ बंद कर, क्लोज your eyes. बदमाश. मला माझे घर झाडायचे बाकी आहे, तर झाडू वगैरे मारून घेते, नंतर भेटते तुम्हाला. बाकीचे कपडे पण वाळत घालावं लागतील परत. ते आता रात्रभर वाळू द्यावं लागतील, कारण की तसं काही ऑप्शन नाही दुसरं त्याच्यावरती. पाऊस आला की घरात आणायचे, पाऊस गेला की बाहेर न्यायचे, हे असं चालू आहे आता पावसाळा आहे तोपर्यंत. हां बघा, जेव्हा मी मोबाईल घेतला हातात, मोबाईल घेते हातात तेव्हा याला पाहिजे असते ना विरो. हे बघा, खूपच नौटंकी झालंय आमचं हे बाळ, नौटंकी बाज. Bye bye bye.
नंतर शूट वगैरे काही करणं झालं नाही आणि मिष्टीला दवाखान्यात न्यायचं होतं, तर यांचा फोन आला होता की तयारी करून ठेवू, मी आलोच, तर मिष्टीला दवाखान्यात घेऊन जाऊ. तर तिथे मी दवाखान्यात आलो होतो.
<laughs> शांत बस. काय काय त्यांनी तर काहीच म्हटलं नाही. <laughs> त्यांनी तर काहीच नाही म्हटलं. त्यांनी कुठं काय म्हटलं तुला? <laughs> दीदी बसली. बस इथे बस.
त्यानंतर दवाखाना झाल्यावर आम्ही निघालो घरी जायला. आणि हे बघा, शिवाजी महाराजांचं एक किल्ल्यासारखं इथे तयार केलेलं आहे. इथे आम्ही एखाद्या दिवशी येऊ तर पूर्ण तुम्हाला डिटेल्समध्ये दाखवेलच. तर आता जेवढे बुलढाण्यामध्ये म्हणजे असे रस्त्याने मला जेवढे किल्ले हे पुतळे वगैरे दिसतील ते तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करते. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर मी जाताना भाजीला घेतलं, काय म्हणजे मला बनवायचं होतं घरी जाऊन सांबार, इडली आणि सांबार. तर सांबारसाठी जे जे भाज्या लागतात ते ते घेऊन घेणार होते. ॲक्च्युली रविवारी इथे बाजार असतो, तर त्याच्यामुळे म्हटलं थोडंच घ्या, रविवारी मग आणता येईल. आणि नंतर मग घरी आल्यावर इडली सांबार बनवलं आणि खूप उशीर झाला होता. जवळपास मला सर्व आवरता आवरता 11:15 वाजले होते आणि आता 11 वाजले होते. हे जवळ जेव्हा मी गॅस ओटा क्लीन करत होते तर सर्व आवरून झालं होतं तेव्हा 11:15 वाजले होते. आणि कितीही उशीर झाला नाही तरी आता एक सवय झालेली आहे की सर्व क्लीन करूनच झोपायचं, म्हणजे दुसऱ्या दिवशी आपला पूर्ण दिवस फ्रेश जातो. तर त्याच्यासाठी काही झालं तरी आता क्लीन केल्याशिवाय झोप लागतच नाही. आणि तर सर्व आवरून घेतलं आहे आणि नंतर मग वीर पण माझ्यासाठी थांबलेलाच होता झोपायचा. तो मी झोपल्याशिवाय झोपतच नाही आणि मम्मा मम्मा करत राहिला. नंतर तो थोडा वेळ यांच्यासोबत खेळत होता. हे बघा चालूच होतं काहीतरी त्याचं. तर आजचा ब्लॉग एवढाच होता. कसं वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.